एका व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा प्रकार कांदा मार्केट येथे घडला होता, ज्यामध्ये शेतकऱ्यांचे 2 कोटी 5 लक्ष रुपये या व्यापाऱ्याकडे थकले होते. प्रकरणात बाजार समितीत शेतकऱ्यांनी तक्रार केल्यानंतर बाजार समितीकडून या प्रकरणात संबंधित व्यापाऱ्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर शेतकऱ्यांनी आपल्या पैशांचं काय असा प्रश्न उपस्थित करत आंदोलन सुरू केले व मार्केट देखील बंद पाडले. यानंतर आमदार बोरनारे यांच्या मध्यस्थीनंतर बाजार समितीला 40 दिवसांची वेळ शेतकऱ्यांनी दिली. यावेळेत बाजार समितीकडून जर व्यवस्था झाली नाही तर आपण पैसे देऊ असा शब्दही बोरनारे यांनी शेतकऱ्यांना दिला. मात्र मिळालेल्या 40 दिवसाच्या वेळेत बाजार समितीने आपल्या स्तरावर प्रयत्न केले, मात्र तोडगा काढण्यात त्यांना पूर्णतः यश आले नाही. मात्र बाजार समितीने या कालावधीत जामीनदार व संबंधित व्यापाऱ्याचा गाळा जप्त करत 30,53,000ची रक्कम जमा केली व ही रक्कम 106 शेतकऱ्यांना चेकद्वारे वाटप करण्यात आली. मात्र उर्वरित शेतकऱ्यांनी मुदत संपल्यानंतर यांनी आपल्या पैशाचं काय असे म्हणत बाजार समिती गाठली. मात्र तेव्हा बाजार समितीत जबाबदार कर्मचारी उपस्थित असल्याने संतप्त शेतकऱ्यांनी बाजार समितीसमोरच उपोषणास सुरुवात केली. 6 दिवसे हे उपोषण चालले. उपोषणाच्या 7व्या दिवशी तोडगा न निघाल्याने शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत पाण्याच्या टाकीवर चढत आंदोलन सुरू केले. यानंतर बाजार समितीचे सभापती व संचालक मंडळाने आमदार बोरनारे यांच्यासोबत बैठक घेतली व या बैठकीत शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलावले व या बैठकीत 40% रक्कम आमदार बोरनारे यांनी तातडीने अदा करण्यात येईल व उर्वरित रक्कम पण संचालकांची परवानगी मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना देण्यात येईल असा तोडगा काढला. यानंतर सभापती यांच्या हस्ते आंदोलकांनी आंदोलन मागे घेत उपोषण सोडले. तर शनिवार रोजी दुपारी आमदार बोरनारेंनी उपोषणकर्त्यांना दिलेल्या शब्दानुसार 256 शेतकऱ्यांना 67,56,000ची रक्कम वाटप करण्यात सुरुवात झाली. दुपारी आमदार बोरनारे यांनी बाजार समितीच्या कार्यालयात शेतकऱ्यांना भेट देत या रक्कम वाटपबाबत माहिती देखील दिली.
तर आज शेतकऱ्यांना पैसे वाटप झाले, काय माहिती?
गेल्या 2 महिन्यापासून कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर आणि ज्यांनी शेतकऱ्याची फसवणूक केली असा सागर राजपूत, यामध्ये 2 महिन्यापासून शेतकऱ्यांनी जे काही आंदोलन, उपोषण असा मार्ग त्या ठिकाणी अवलंबला. खरं तर शेतकऱ्यांच्या पहिल्या झालेल्या बैठकीमध्ये मी आणि सर्व डायरेक्टर यांनी असा निर्णय त्या ठिकाणी घेतला होता का शेतकऱ्यांचा एक रुपया त्या ठिकाणी थांबणार नाही. 40 दिवसाची मुदत आपण त्या ठिकाणी दिली पाहिजे आणि म्हणून 40 दिवसाची मुदत 10 जानेवारीला त्या ठिकाणी संपली. परंतु काही शेतकऱ्यांनी त्यामध्ये राजकारण आणलं, काही राजकारणी लोक पुढे गेले आणि त्यांनी नको ते पाहिजे असे आरोप केले. माझं म्हणणं एवढंच आहे का शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थाने कोणी राजकारण करू नये. जसं मी आणि सर्व डायरेक्टर बॉडीने निर्णय घेतला होता का सर्व पैसे आपल्याला मिळणार आहे, शेवटी तेच करावं लागलं. सगळे डायरेक्टर आम्ही काल परवा 2 दिवस बसलो आणि आज जवळजवळ 40% नाही तर 50%ची रक्कम आम्ही सर्व शेतकऱ्याला कॅश स्वरूपामध्ये त्या ठिकाणी वाटण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. मी कोणावर आरोप प्रत्यारोप करणार नाही, परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थाने कुणी त्या ठिकाणी राजकारण करू नये एवढंच माझ्यासारख्या एक लोकप्रतिनिधीचं त्या ठिकाणी आपल्यासमोर म्हणणं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये मार्केट कमिटी आणि महाराष्ट्र शासनाने जेव्हा निर्णय घेतला का 24 तासाच्या आतमध्ये व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी पेमेंट करावं शेतकऱ्यांचं, आणि 24 तास उलटल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी काही तक्रार असेल पेमेंटच्या बाबतीमध्ये तर ती मार्केट कमिटीला 24 तासाच्या नंतर त्या ठिकाणी तक्रार दाखल करावी. आजही आमचं असंच म्हणणं आहे इथून पुढे सुद्धा का 24 तासाच्या आत जर तुम्हाला पैसे मिळाले नाही तर तुम्ही 24 तास संपल्यानंतर मार्केट कमिटीकडे तक्रार करावी, तर खऱ्या अर्थाने ग्राह्य धरल्या जाईल. नाहीतर अशीच लुबडणूक फसवणूक कुणीतरी व्यापारी येईल आणि ते शेतकऱ्याची लुबडणूक करतील. कारण शेवटी शेतकऱ्यांचा घामाचा पैसा आहे, कष्ट केलेले, रात्री बेरात्री पाणी भरलेलं आहे आणि म्हणून त्यांचा एकही रुपये बुडू नये असं आमच्यासारख्याचं मत आहे. परंतु काही व्यापाऱ्यांच्या डोक्यात वेगळा चक्कर आहे आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी सुद्धा कडीचोट त्या 24 तासाचं पालन करावं, मार्केट कमिटी सुद्धा पालन त्या ठिकाणी करील, एवढंच या ठिकाणी आपल्याला मुलाखतीमधून मी सांगणार आहे.